मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण. येथे 2009 पासून विद्यार्थी होतात सक्षम. परिक्रमा पब्लिक स्कूल. 2024-2025 पूर्व प्राथमिक ते 10वी प्रवेश सुरू. पूर्व प्राथमिक ते इयत्ता 10वी शैक्षणिक सत्र 2024-25 साठी प्रवेश खुले आहेत. शाळा कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध आहेत. ऑफिसची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत. कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचा निकाल, वैद्यकीय प्रमाणपत्र, आधार कार्ड व चार पासपोर्ट फोटो. वैशिष्ट्ये: मुला मुलींसाठी संयुक्त शिक्षण, नर्सरी ते वरिष्ठ माध्यमिक, 10+2 स्तर. 2013 पासून सीबीएसई बोर्ड परीक्षेत 100% निकाल. प्रत्येक वर्गात 30 विद्यार्थी. IT lab, internet 5 Dell संगणक, विज्ञान प्रयोगशाळा, आरोग्य तपासणी, सीसीटीव्ही, कमकुवत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासोत्तर उपक्रम. पत्ता: काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, 414701. संपर्क क्रमांक 9623914574. वेबसाईट parikramaschool.com. मोफत, मोफत, मोफत विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा. आमच्या वेबसाईटसाठी हा QR code scan करा: www.parikramaschool.com. त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 8275200520 किंवा 9011074399.
पाणी प्रश्नाचा बट्ट्याबोळ, विजेचा खेळ खंडोबा व प्रशासनाचा गलथान कारभार या गोष्टी श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेसाठी नवीन नाहीत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार ठरतो. आपण गुन्हेगार आहोत का? नाही. आणि म्हणूनच उद्या सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी श्रीगोंदा तहसील कचेरीसमोर सकाळी 10 वाजता या प्रश्नांसाठी भव्य धरणे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित केलेले आहे. पाणी प्रश्नामध्ये होणारी दादागिरी, वीज प्रश्नाचा झालेला खेळ खंडोबा आणि प्रशासनाचा गलथान कारभार यातून न्याय मिळवण्यासाठी आता आपल्याला लढलं पाहिजे. श्रीगोंदा तालुक्यातला शेतकरी आणि आम जनता आता आक्रमक झालेली आहे, ती थांबणार नाही. अशा प्रकारचं धडकी प्रशासनाच्या मनात भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने उद्याच्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. हा लढा कोणा एका व्यक्तीचा, कोणा एका पक्षाचा नसून माझ्या प्रपंचाचा लढा आहे, हे ध्यानात घेऊन राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत या आंदोलनामध्ये या तालुक्यातल्या आमजनतेनं आणि शेतकऱ्यांना मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, जेणेकरून आपल्यावरती अन्याय करण्याचं धाडस यापुढे कोणाचंही होता कामा नये. आणि म्हणून उद्याचं आंदोलन जनांदोलन ठरावं आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारची मी आपला सेवक म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.